इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, Ahmednagar.
Ahmednagar महानगरपालिकेनं प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करणाऱ्या एकशे तीस कारखान्यांना नोटीस काढली आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार न करता पर्यावरणपूरक मूर्ती तयार कराव्यात. तीन दिवसांच्या आत गणेश मूर्ती बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पीओपी साहित्यांची विल्हेवाट लावावी. तसा साठा आढळून आल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल, असा इशारा मनपानं गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांना दिला आहे. याबाबत आज अहमदनगर मनपात गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांची मनपा आयुक्त पंकज जावळे यांच्यासोबत बैठक झाली. गुजरात न्यायालयाचा निकाल, औरंगाबाद खंडपीठाचा निकाल आणि मंत्री दीपक केसरकर यांनी गेल्या वर्षी विधानसभेत पीओपी गणेश मूर्तीला कोणतीही बंदी नाही या केलेल्या निवेदनाचा संदर्भ देत गणेश मूर्तिकारांनी आपले म्हणणे मांडले. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. केंद्रीय प्रदूषण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या सूचनेनुसार आम्ही संबंधितांना नोटीस बजावल्यात. प्रदूषण मंडळाकडून या सूचना देण्यात आल्यात, त्याचे सर्व कारखानदारांनी पालन करावे असं आयुक्त पंकज जावळे यांनी म्हटलंय. तर मनपाच्या या निर्णयाविरोधात लवकरच जन आंदोलन उभं केलं जाईल अशी भूमिका गणेश मूर्तिकारांनी घेतली आहे.
अवस्था बघता किमान सात साडेसात हजार कारखानदार कारागीर बारा महिने त्याच्यावर उदरनिर्वाह करतात. जर हा व्यवसाय बंद करण्यात आला तर शेतकऱ्यांसारखं गणेश मूर्तिकारांना सुद्धा आत्महत्या कराव्या लागतील किंवा कालांतराने आपल्यालाच बातम्या द्याव्या लागतील किंवा अमुक एका ठिकाणच्या मूर्तिकारांनी कर्जबाजारी होऊन आत्महत्या केली. आमच्या कारखानदारांनी आज आपला गणपतीचा व्यवसाय झाल्यानंतर पैसे येतील म्हणून खाजगी सावकारांकडून व्याजाने व मोठमोठाले शेड भाड्याने घेऊन तिथं आपलं गुंतवणूक केलेली आहे, त्याचाही योग्य प्रकारे विचार केला जावा.
माननीय राज्य शासनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे मेम मेंबर सेक्रेटरी यांच्याकडून जे काही आयडॉल्स आपण तयार करतो, मूर्त्या तयार करतो, ह्या पर्यावरणपूरक असल्या पाहिजेत. ह्या ज्या आलेल्या सूचना आहेत त्या सर्व सूचना आपण सर्व व्यापारी, कारखानदार, व्यापारी जे कोणी ह्या व्यवसायामध्ये आहेत त्यांना सूचित केलेले आहेत व त्यानुसार कारवाई करण्याबाबत आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून शासनाचे आलेले जे निर्देश आहेत, केंद्रीय प्रदूषण मंडळाचे असतील, हां महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे असतील, हे निर्णय त्यांना अवगत करून देण्यासाठी आजचा हा सभा किंवा ही बैठक आयोजित करण्यात आली होती. तरी माझी सर्वांना आवाहन असेल की आपण या सर्व सूचनांचे पालन करा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.